काढले तुम्ही?
आम्ही आज वाशिम जिल्हा, आमचं सर्वात मोठं मार्केट पाटणी चौक, इथं सर्व विकले जाते. त्यासाठी मी माझ्या किडण्या घेऊन अ, वाशिममध्ये आलेलो आहो. माझ्या किडण्याची किंमत स्वतःची साठ हजार रुपये, माझ्या पत्नीची किंमत चाळीस हजार रुपये किडनीची आणि माझ्या मुलाची अम, किंमत वीस हजार रुपये किडनीची आणि माझ्या लहान्या मुलाची किंमत दहा हजार रुपये ठेवलेली आहे. मी मी आज या किडण्या घेऊन पाटणी चौकात आलेलो आहो की माझं माझ्यावर कर्ज आहे, ते कर्ज नील झालं पाहिजे. त्यासाठी माझ्याकडे पैसे नाहीत, मी माल विकून बसलो. सरकारने कर्ज माफ करू असं सांगितलं होतं, पण आता येळेवर सरकारनं शेवटच्या तोंडी मार्चच्या एकतीस तारखेला अं, अजित पवारांनी सांगितले की तुम्ही तुमचं कर्ज भरा. आम्ही आमचं कर्ज भरणार कुठून? आमच्याकडे पैसे नाहीत. आम्ही आमच्या किडण्या विकून अं, आम्ही कर्ज भरायला तयार आहे. आमच्या किडण्या घ्याव, जो आमच्या किडनीला भाव लागेल त्या भावात आमच्या किडण्या घ्याव आणि आमचं कर्ज माफ करावं.
पाहिलं मित्र हो, शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही म्हणून हा शेतकरी वाशिम येथील बाजारात, आपण व्हिडिओ पाहिला, आपली किडनी विकायला आला. गंभीर आहे मित्र. नमस्कार, मी rineshranjan. आपण पाहत आहात मित्र हो बातम्यांची बातमी आणि आज बातमी अतिशय गंभीर आहे. कर्जमाफीचे आश्वासन हल्लीचे मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथशिंदे साहेबांनी दिले होते, आपल्याला माहिती आहे. अख्खा महाराष्ट्र सध्या त्यांच्या जुन्या व्हिडिओ क्लिप बघत आहे मित्र आणि लाखो शेतकरी एक दुसऱ्यांना महाराष्ट्रात तो व्हिडिओ शेअर करीत आहे. कारण महायुती सरकारने दिलेला शब्द पाळला नाही आणि कर्जमाफी होणार नाही असे स्पष्टपणे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी एका कार्यक्रमात बोलताना सांगितले. तो व्हिडिओ देखील आपण पाहिला असेल मित्र. दोन दिवसात पैसे भरा असा फतवा गेल्या अठ्ठावीस मार्च रोजी अजितदादा पवारांनी काढला आणि ही बातमी ऐकून, अजितदादांचं हे वक्तव्य ऐकून हताश आणि निराश झालेल्या वाशिम जिल्ह्यातील एका शेतकऱ्याने स्वतःसोबत आपल्या कुटुंबातील आणखी तिघांच्या किडण्या विकण्याचा निर्णय घेतला. मित्र हो, हे किती गंभीर आहे, किती विदारक आहे. आज या बातमीवर बोलताना अतिशय दुःख होत आहे मित्र हो, अतिशय दुःख, आणि या सरकारची चीडही येत आहे. मित्र हो, वाशिमहून अवघ्या तेरा किलोमीटर अंतरावरील अडोळी गावचा Satish ईढोळे नावाचा हा तरुण शेतकरी आहे. किडनी विकणे आहे चक्क अशी जाहिरात त्या शेतकऱ्याने सोशल मीडियावर पोस्ट केली, जो व्हिडिओ आपण आत्ता पाहिला मित्र. आणि त्या जाहिरातीवर तो शेतकरी घरातील प्रत्येकाच्या किडनीची किंमत देखील लिहितो. मित्र हो, मीच नाही कुणीही ही बातमी महाराष्ट्रात ऐकेल, ऐकतील आणि त्यांना काळीज नावाचा प्रकार असेल तर या बातमीचा प्रत्येकाला धक्का बसेल मित्र.
पतीची म्हणजे स्वतःची किडनी साठ हजार रुपये, पत्नीची किडनी चाळीस हजार रुपये, मुलाची किडनी वीस हजार रुपये आणि दुसऱ्या लहान मुलाची किडनी त्याला पंचवीस हजार रुपयात त्याने विकायला काढली आहे. आणि त्या जाहिरातीवर खाली त्याने त्याचा फोन नंबर दिला आहे. आणि मित्र हो, म्हणूनच काल मी ते बघितलं आणि सायंकाळी तो त्या नंबरवर मी फोन केला. मी स्वतः त्या शेतकऱ्याला फोन जेव्हा केला मित्र हो, तेव्हा त्याच्या तोंडून त्याच्या तोंडातून शब्द फुटत नव्हते. मी प्रश्न केला त्याला, तुम्ही असं का करताय? तेव्हा त्या शेतकऱ्याने जी कथा सांगितली मित्र हो, ते ऐकून अतिशय वाईट वाटलं, अतिशय वाईट. घरात त्याच्या ज्येष्ठ नागरिक म्हणजे आई वडील आहेत, पत्नी आणि दोन मुले त्याला आहेत आणि उदरनिर्वाह करण्यासाठी आणि मित्र हो, उदरनिर्वाह करण्यासाठी शेती फक्त दोन एकर आहे, फक्त दोन एकर. आणि ती शेती देखील कोरडवाहू आहे, तिथे पाण्याची काही सोय नाही. अर्थात वर्षभरात फक्त एक किंवा जास्तीत जास्त दोन पिके तो व्यक्ती, तो shetkari त्याच्या शेतात घेऊ शकतो. आणि यावर्षीचं त्याचं उत्पन्न ऐकून तुम्हाला अक्षरशः धक्का बसेल मित्र हो. फक्त चार क्विंटल सोयाबीन आणि फक्त तीन चार कट्टे तूर, बस संपलं त्याचं पीक. अर्थात जवळपास दोन अडीच क्विंटल तूर. याचा हिशोब तुम्ही लावाल मित्र हो तर आणखी विदारक परिस्थिती तुमच्या लक्षात येईल शेतकऱ्यांची. चार क्विंटल सोयाबीनचे पैसे किती होतात, किती आले असतील मित्र हो? फक्त बारा हजार रुपये जवळपास अंदाजे. आणि दोन क्विंटल तुरीचा ठळकपणे सात हजार रुपये भाव जरी धरला तर पैसे होतात फक्त चौदा हजार रुपये. बारा हजार प्लस करा, बारा हजार अधिक चौदा हजार हे पैसे होतात मित्र हो जवळपास सव्वीस हजार रुपये. अर्थात त्या शेतकऱ्याची वर्षभराची मिळकत झाली, त्याची कमाई झाली फक्त सव्वीस हजार रुपये बारा महिन्याचे. आणि महिन्याप्रमाणे ही मिळकत जर विभागली तुम्ही तर जवळपास फक्त काय दोन हजार रुपये महिना वगैरे अशी मिळकत होईल ती. आणि यातूनच खर्च वजा केला, यातून खर्च जर वजा केला त्या शेतीचा, तर शेतकऱ्याकडे नफा किती शिल्लक राहिला असेल याचा हिशोब तुम्ही आणि मी न लावलेलाच बरा मित्र. घरातील सहा जणांचे दोन वेळचे जेवण, मुलांचं शिक्षण, शाळा, घरात म्हातारे आई वडील, लागणारं त्यांना औषध पाणी, औषध पाण्याचा खर्च तो shetkari कुठून सांभाळत असेल, कसा तो संसार आपला चालवत असेल मित्र हो, ते त्याला आणि त्याच्या कुटुंबालाच ठाऊक आहे आणि देवाला त्याच्या.
वाशिम जिल्ह्यातील Satish नावाच्या या शेतकऱ्याला कर्जमाफी होणार नाही ही बातमी ऐकून त्याला धक्का बसला आणि सध्या दररोज त्याची मानसिकता तो घरी असताना आपल्या कुटुंबासमोर, बायको लेकरांसमोर कशी सांभाळत असेल हे मला फोनवर सांगताना तो अक्षरशः गहिवरत होता मित्र. त्याचं हृदय भरून आलं होतं. या महायुती सरकारने त्या शेतकऱ्याकडे चौकशी करण्यासाठी काही अधिकाऱ्यांना त्याच्या घरी पाठवले. त्यात वाशिमचे एस पी, पोलीस आयुक्त आणि जिल्हाधिकारी कार्यालयातील काही अधिकारी किंवा तहसीलदार वगैरे ही मंडळी त्याच्या घरी पोहोचल्यावर त्याच्याकडे मंडप साहित्य दिसल्याने त्याच्या आर्थिक परिस्थितीलाच त्या अधिकाऱ्यांनी अपात्र ठरवलं. असं बोललेत ते की तुझ्याकडे आहे हे मंडपचं साधन भाड्याने देण्यासाठी. परंतु मित्र हो, मला फोनवर बोलताना या मंडप साहित्याची वास्तविकता देखील Satish ने सांगितली. तो व्हिडिओ देखील आपल्याकडे आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Satish ईढोळे. तुम्हाला माहिती आहे मी माझ्या किडण्या विक्रीस काढलेल्या आहेत. काल माझ्या घरी अमरावतीचे पवन बनसोड साहेब व वाशिमचे काही अधिकारी माझ्या घरी आले होते. त्यांनी त्यांच्यासोबत जे अधिकारी आले होते एस पी ऑफिसच्या मॅडम, त्यांनी मला असे विचारले की तुमच्याकडे साधन म्हणजे व्यवसाय शेतीला जोडधंदा म्हणून एक मंडप आहे. तर त्या मॅडमला मी सांगितलं की ते मंडप माझा नसून दुर्गा मंडळाचा आहे आणि ते मंडप आज मी दुर्गा मंडळा मंडळाला वापस केला. ती मी चालवत होतो, त्याच्यात मोल मोलमजुरी मिळत होती, ती मोलमजुरी मिळत होती त्यांना ती चौकशी केली. मी ती मंडप आज दुर्गा मंडळाला स वापस केलेला आहे. हे सांगण्याकरता की माझ्याकडे काय काय आहे, काय नाही, काय नाही, काय आहे शेतकऱ्याकडे काय असणार आहे, शेतीशिवाय काय आहे दुसरं? असला जोडधंदा असू शकते. या जोडधंदा काय, कोणती अशी कंपनी उभी आहे का एखादी आमच्याकडे काय आहे? आणि आम्हाला देऊन देऊन काय देता तुम्ही स्कीममध्ये? एखादी दोन म्हैस देता, गाय देता, काय देता? आणि त्याच्यापासून काय होते आम्हाला? आम्ही म्हशीचे दूध विकाय जर गेलो तर दूध तीस रुपये लिटर आहे आणि पाण्याची बॉटल जर घ्यायला गेली तुम्ही एक पाण्याची बॉटल, तर ती पाण्याची बॉटल तुम्हाला एक लिटरची वीस रुपयाला घ्यायला लागते घ्याव्या लागते. ही लाजिरवाणी गोष्ट आहे शेतकऱ्यासाठी.
ऐकलत मित्र हो, ऐकलत? गावातील सार्वजनिक दुर्गा उत्सवाच्या सार्वजनिक वर्गणीतून त्या मंडळाने ते मंडप साहित्य विकत घेतलं होतं, विकत घेतलं आहे आणि त्या मंडळाचा सदस्य सदस्य हा शेतकरी देखील आहे.
अर्थातच याची आर्थिक परिस्थिती तोलामोलाची असल्याने ते मित्रच असतील त्याचे दुर्गा उत्सव मंडळातले. दुर्गा उत्सव मंडळाने ते मंडप साहित्य त्याला भाड्याने चालवायला दिलं. अर्थात त्यातून झालेली मिळकत ही त्याची स्वतःची मजुरी वजा करून त्याला त्या दुर्गा उत्सव मंडळाला द्यायची असते पुढील वर्षीच्या उत्सवासाठी, खर्चासाठी. आणि तुटपुंजी दोन एकर शेती सांभाळून तो मंडप लावण्यासाठी मजुरी करतो. काय वाईट आहे? एवढ्यासाठी सरकारी अधिकाऱ्यांनी त्याची परिस्थिती किडनी विकण्या इतपत वाईट नाही, खराब नाही असा समज अधिकारी करून घेतात आणि कदाचित तसाच रिपोर्ट लिहितील ते. ही शोकांतिका आहे, दुर्दैव आहे. आणखी आपली परिस्थिती सविस्तर सांगताना Satish म्हणतो, मित्र हो, त्याचा एक मोठा भाऊ देखील आहे आणि धक्कादायक गोष्ट आहे मित्र हो, त्याची वेगळी दोन अडीच एकर शेती अवश्य आहे त्या मोठ्या भावाची, परंतु त्याला देखील अर्धांग वायूचा झटका आल्याने, तो आजार असल्याने तो काहीच कामधाम करू शकत नाही, अर्थात बेड रेस्ट, चालू फिरू शकत नाही. त्यामुळे अडीच तीन लाख रुपये वेगळं कर्ज देखील भावाच्या आजारपणासाठी त्याने घेतलं, त्याला घ्यावं लागलं. मित्र हो, हे सगळं काल फोनवरून ऐकताना आणि आता देखील व्हिडिओ करताना देखील माझ्या अंगावर अक्षरशः शहारे येत आहे. म्हणतात ना, जावे त्याच्या वंशा तेव्हाकडे. तुम्ही शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जा, त्याच्या घरी मुक्काम करा आणि त्याची परिस्थिती बघा. या व्यतिरिक्त गेल्या छप्पन्न महिन्यांपासून महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या दररोज आठ आत्महत्या होत आहेत. आठ दिवसाला आठ. आतापर्यंत छप्पन्न महिन्यात बीड जिल्ह्यात दोनशे पाच आत्महत्या झाल्या आहेत. अमरावती विभागात एक हजार एकोणसत्तर आत्महत्या झाल्या आहेत आणि अकोला विभागात एकशे अडुसष्ट आत्महत्या, तसंच मित्र वर्धा जिल्ह्यात एकशे बारा आणि मराठवाड्यात एकूण चक्क नऊशे बावन्न शेतकऱ्यांनी कर्जापायी आत्महत्या केल्या आहेत आणि त्यांनी आपला जीव गमावला आहे. पण खोटी नाटी कारणे नमूद करून यातल्या किती आत्महत्या अपात्र ठरवल्या असतील अधिकाऱ्यांनी हे सांगता येत नाही. मागील काही दिवसांपूर्वी यवतमाळ येथील असंच एक पांढरकवडा येथे झालेली आत्महत्या आपण वाचलं असेल, बघितलं असेल, अशीच अपात्र ठरविण्यात आली होती. तो व्यक्ती विष पिला असं नाही लिहिलं, तर त्याला विष बाधा झाली असं वाक्य फिरवून रिपोर्ट तयार करण्यात आला होता. आणि मित्र हो, खरं म्हणजे झालं असं होतं की सावकार पैशासाठी घरी आला आणि त्याने त्याच्या पत्नीच्या अब्रूवर हात टाकला. हा प्रकार सहन न झाल्याने बायको माहेरी निघून गेली. आपण आपल्या बायकोच्या अब्रूचे रक्षण देखील करू शकत नाही या नैराश्यातून त्या शेतकऱ्याने आत्महत्या केली होती.
ही सत्यकथा आहे. मित्रो, आपण सर्व एक संघ आहोत, एक समाज आहोत, एक माणुसकी या नात्याने शेतकऱ्यांकडे बघण्याची आवश्यकता आहे. आणि शेतकरी संघटित नाही हे सरकारला माहीत आहे. शेतकरी संघटित नसल्याने अशा संकटांना त्याला नेहमीच सामोरं जावं लागतं. यावर्षी तर बिकट आहे, गंभीर अवस्था आहे शेतकऱ्यांची. यावर्षी शेतकऱ्यांच्या हातात काहीच लागलं नाही, काहीच नाही. अतिशय भीषण भीषण आणि विदारक परिस्थिती शेतकऱ्यांची यावर्षी आहे. आणि या महायुती सरकारला मात्र शेतकऱ्यांच्या विषयात काही एक घेणे देणे दिसत नाही. मित्र हो, एकीकडे श्रीमंत हा श्रीमंत होत चालला आणि गरीब आणखी गरीब होत चालला आहे. आपल्या देशाला शेतीप्रधान म्हणण्याची लाज वाटायला लागली आहे. दुसरीकडे खासदाराच्या पगारात चोवीस टक्क्यांनी वाढ झाली आहे, चोवीस टक्के. आता मित्र हो, तुम्हीच ठरवा, खासदार गरीब असतील तर हरकत नाही, पगारवाढ व्हायला पाहिजे. मग या महाराष्ट्रात, या देशात नेमकं गरीब कुणाला म्हणावं हे कळत नाही. पण शेतकऱ्यांनो, अजूनही वेळ गेलेली नाही. मराठी माणसाची माणुसकी संपली नाही. आपापल्या पक्षाची अंधभक्ती सोडा आणि शेतकऱ्यांना कवेत घ्या, त्याला गोंजारा, त्याला पाठिंबा द्या, त्याला जगण्याचं बळ द्या. मी या निमित्ताने वाशिम येथील शेतकरी Satish ईढोळे, ज्यांच्याशी मी काल फोनवरून संवाद केला, या शेतकरी मित्राला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की Satish भाऊ, संयम सोडू नका. जान है तो जहान है. जीव महत्वाचा आहे, कुटुंब महत्वाचं आहे, लेकरं महत्वाची आहेत. स्वतःला सांभाळा. असो मित्र हो, आज या विषयात एवढंच. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. मित्र हो, महाराष्ट्राच्या घराघरात ही बातमी पोहोचली पाहिजे आणि सरकारला जाग आली पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा. पुन्हा भेटू मित्र हो नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.